Navapur सार्वजनिक हायस्कूल परिसरात उपद्रव माजवणाऱ्या माकडांना अखेर वन विभागाने पकडले. नवापूर शहरातील सार्वजनिक मराठी व गुजराती हायस्कूल परिसरात गेल्या दोन महिन्यांपासून माकडांचा वाढता उपद्रव सुरू होता. विद्यार्थ्यांवर व शिक्षकांवर हल्ले करत भीतीचे वातावरण निर्माण करणाऱ्या या माकडांना अखेर वन विभागाने पकडण्यात यश मिळवले आहे. मिळालेल्या माहितीनुसार शाळेच्या परिसरात माकडांचा वावर मोठ्या प्रमाणात वाढला होता. वर्गखोल्यांच्या खिडक्यांवर, इमारतीच्या छतावर तसेच मैदानात माकडे येऊन विद्यार्थ्यांना घाबरवणे, त्यांच्या हातातील डबे हिसकावणे आणि काही वेळा थेट हल्ले करणे असे प्रकार वारंवार घडत होते. गेल्या आठवड्यात शारीरिक शिक्षणाचा तास सुरू असताना एका विद्यार्थ्यावर माकडाने जीवघेणा हल्ला केल्याची घटना घडली होती. या घटनेत संबंधित विद्यार्थी जखमी झाला होता. यापूर्वीही काही शिक्षक व विद्यार्थ्यांवर माकडांनी हल्ले करून त्यांना जखमी केले होते. त्यामुळे पालकवर्गातही भीतीचं वातावरण निर्माण झालं होतं. या पार्श्वभूमीवर शाळा प्रशासनाने तहसीलदार यांना निवेदन देऊन तात्काळ कारवाईची मागणी केली होती. तसेच वन विभागाकडून योग्य वेळी उपाययोजना न केल्याबद्दल नाराजीही व्यक्त करण्यात आली होती. यानंतर वन विभागाने शाळा परिसरात पिंजरा लावून माकडांना पकडण्यासाठी मोहीम हाती घेतली. शोध मोहीम सुरू असताना दिनांक पंधरा फेब्रुवारी रोजी रेल्वे स्टेशन परिसरात एक माकड पकडण्यात आले, तर दिनांक सोळा फेब्रुवारी रोजी रेल्वे रुळाजवळ आणखी एक माकड जेरबंद करण्यात आले. वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी पकडलेल्या माकडांना त्यांच्या नैसर्गिक अधिवासात सुरक्षितपणे मुक्त केल्याची माहिती दिली. माकडांचा बंदोबस्त झाल्यामुळे सार्वजनिक हायस्कूलच्या प्रशासनाने तसेच शिक्षक, विद्यार्थी व पालकांनी सुटकेचा श्वास घेतला आहे. शाळा परिसरात आता सुरक्षेच्या दृष्टीने अधिक सतर्कता बाळगण्यात येणार असल्याचे प्रशासनाकडून सांगण्यात आले. Bureau report, Navapur Express News, Navapur.